हॅलो काय गाईज, आज आपण चाललोय आपल्या एक पाचाडमध्ये मित्र आहे, त्याच्या हिडन प्लेस दाखवणार आहे आपल्याला, तर ते आपण बघायला जाणार आहोत. अरे इथेच बसलेत बहुतेक. चला, हे मस्त असं व्ह्यू पाचाड गावामधला. इथे आपले मित्र बसलेले आहेत. हा माझा मित्र आयुष, हा सौरभ.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
भाई काहीतरी बोल ना.
साखरपुडा करा.
काय करा?
साखर. तर नमस्कार गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आता महेशनी सगळं सूत्रसंचालन माझ्या हातात दिलेलं आहे. आता आपण जवळच आलेलो आहे, म्हणजे आपल्या हिडन प्लेसच्या. आता डायरेक्ट आपण स्पॉटवरती जाऊन भेटूया डायरेक्ट आता. तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे भाई, इथं आपले आता फॅन फॉलोईंग गावलेले आहे. ए थांबा, कुठे जाताय? ए फॅन फॉलोईंग. अरे भाई, इथं आता फॅन फॉलोईंग गावलेले आहे आपल्याला.
थांबे थांबे.
तर गाईज, आता आपल्याला आपल्या इथं फॅन्स गावलेले आहेत. बघू आता त्यांचं ओपिनियन घेऊ, काय बोलतात आपल्याला. कशात रे?
येतंय का? येतंय का? चला.
नाही फॅन्स.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर ते आमचे फॅन्स नाहीत, त्यांनी आमचा चॅनल सबस्क्राईब नाही केलेला. धोका झाला, लय डेंजर आमच्या मनाला लागलेला आता.
अरे नवीन चॅनल आहे भाई.
आता
भाई नवीन चॅनल आहे भाई.
चला, असं नवीन आपला चॅनल आहे, आम्हाला काय ब्लॉगिंग वगैरे असं काही येत नाही. आम्ही आपला गावठी म्हणून असं बोलतोय, त्यामुळं थोडं आम्हाला हा एकाची कमेंट वाचली म्हणून आम्ही ब्लॉग वगैरे ते असेच ट्राय करतोय. जस्ट फक्त आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे यानंतर आम्हाला समजेल कसं ब्लॉग बनवायचं वगैरे. त्यामुळं आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर डायरेक्ट आता आपण स्पॉटवर भेटू. आता आपण जवळच आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. क्लायमेट बघा, क्लायमेट
एक नंबर.
तर डायरेक्ट जाऊन स्पॉटवर भेटू आपण. चलो. तर चला काय, आता आपण आपल्या हिडन प्लेसच्या जवळपास आलेलो आहे एकदम. आता काही अंतरावरच आहे, म्हणजे काही सेकंदांवरतीच आहे आता आपला स्पॉट. आणि आपल्याला थोडीफार आता व्हिडिओ शूट पण करायचे, रील शूट. त्यामुळे बघा आपले साहित्य बघा, दारूच्या बाटल्या.
<laughs> तर दारूच्या बाटल्या घेऊन आपल्याला फनी मीम बनवायचे. त्यामुळं आता आपण जातोय हिडन प्लेसला आपल्या, कारण की तिथंच आपल्याला जाऊन आता रील्स वगैरे शूट करायचे, त्यामुळे आता तिकडे जायचंय. तर बघू शकता तुम्ही, थोड्याच अंतरावर आता आपला हिडन प्लेस आहे, त्यामुळे चला.
अरे आयुष अर्धा तास झाला रे.
तर गायज, आता आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहे. तुम्ही आता बघू शकता. आता तुम्हाला मी आपला हिडन प्लेस दाखवतो, म्हणजे तिथला क्लायमेट बघाल ना तुम्ही, एक नंबर क्लायमेट आहे. तर तुम्हाला दाखवतो आता आपला हिडन प्लेस, बघू शकता गायज.
एक नंबर आहे रे,
क्या क्लायमेट आहे भाई, क्लायमेट क्लायमेट आहे, एक नंबर क्लायमेट भाई.
मस्त आहे ना.
बघू शकता तुम्ही, हा आपला धरण आहे आणि इथला क्लायमेट बघा. तर गाईज, आता आपण इथे व्हिडिओ शूट करणार आहोत, म्हणजे फनी मीम्स वगैरे आपले सिनेमॅटिक व्हिडिओ वगैरे बनवायचे आहेत. तर आता पुढचं सूत्रसंचालन मी चॅनलचे ओनर म्हणजे आपले महेश दादा यांच्याकडे आता आपण आपला बाकीचं सूत्रसंचालन देऊ, त्यामुळे आता त्यांच्याकडेच ब्लॉगिंग देऊन टाकू. आता हे घ्या.
ए, थांब, हा घे, हा घे.
तर
आता आपण ब्लॉगिंग करायला घेतलं हातात मोबाईल. आयुषने तर तुम्हाला या हिडन स्पॉटचा व्ह्यू दाखवलाच असेल, ह्याच्यापेक्षा अजून चांगला आहे बोलतायत. बघू पुढे चालत जाऊ.
अजून मेन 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 वाला आपण बघितलंच ना, अजून मेन वाल्याकडे जायचं आपल्याला.
अजून मेन वाला हिडन स्पॉट आहे बोलतात. कुठे आहे रे?
पुढे ये आता इकडे तुम्ही.
आलो आलो.
आता आपला अजून मेन वाला जो आहे ना, म्हणजे मेन वाला हिडन प्लेस आपण अजून दाखवलेला नाही, आता तो अजून खूप वरती आहे.
हा,
त्यामुळे तुम्ही अजून थोडा वेळ थांबा ब्लॉग मध्ये, थोडा वेळ म्हणजे ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
काही क्षणात आपल्याला तो
आपल्याला अजून काही क्षणात ते आपल्याला दिसणार आहे, म्हणजे हिडन प्लेस खूप भारी आहे, एक नंबर आहे.
इथे आयुषने एक रील्स बनवलेली.
हा, इथे मी एक रील बनवलेली आहे, तो प्लेस पण तुम्हाला दाखवतो.
डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला
डिस्क्रिप्शन मध्ये त्या रीलची मी तुम्हाला लिंक देणार आहे, त्यामुळं पटपट जाऊन चेक करा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये.
हा हा. आणि काय दाबा
आणि आपला अंगठा दाबा, सॉरी अंगठा नाही, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा
अंगठा नाही आणि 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 घंटा
घंट्याला
आणि घंटा वाजवायला विसरू नका गाईज, घंटा वाजवा घंटा.
ह्याच्यातनं जायचा, ह्याच्यातनं जायचं, ह्याच्यातनं जायचा.
तर गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यू.
इथनं भिजायला होईल आपल्याला, भिजायचं तिथे.
आता आपण आलेलो आहे आपल्या हिडन प्लेसला. आता आपल्याला अजून तिकडे वरती जायचंय.
जर पाणी असतं ना, पाणी इथनं क्रॉस केलं असता, इथून तिथनं व्हिडिओ बनवला असता क्रॉस
तिकडं खूप मोठा वॉटरफॉल आहे. तर तुम्हाला दाखवलंय, तिकडे वॉटरफॉल आहे खूप मोठा.
पुढे वॉटरफॉल आहे.
हो, तिथे हाय.
म्हणजे इतका मोठा नाहीये पण हाय वॉटरफॉल, बघणार काय, खूप छान वॉटरफॉल आहे.
पाणी पाऊस नाही ना, अचानक सगळे बाटली वगैरे घाण टाकली राहणे.
आणि तर इकडून आपण जायचंय. तर रस्ता रस्ता ए कुठून जायचंय? तिकडनं जायचंय का?
हा, तिकडे जाऊया.
चला मग.
ए, थांब, इथे खाली करू दे रे.
कशाला?
भाई हे बघा आपल्या चॅनलचे ओनर महेश
अरे भाई भाई,
आणि इकडं तर दाखव व्ह्यू.
भाई. व्ह्यू बघा, व्ह्यू
पावसाळ्यात भरत असेल ना सौरभ?
एकदम असा स्वर्गात आल्यागत वाटतंय भाई.
चान्सच नाही.
एक नंबर व्ह्यू आहे.
हा पूर्ण भरतो पावसाळ्यात?
हा, आपण जिथे आहोत तो पण फरक
म्हणजे पावसाळ्यात हा पूर्ण भरतो.
चान्सच नाही पोहायला.
हा सौरभ, पावसाळ्यामध्ये हा पूर्ण भरतो?
कोण पोहतो? हा पूर्ण आपण जिथे उभे आहात ना, ती पण जागा पूर्ण भरून जाते.
हा, म्हणजे पूर्ण पाण्याने भरतोय.
नाही नाही नाही, पाण्याने
हो, पाणी
ओके
नाही.
पाणी कावळा येतो, दगडी टाकतो आणि पाणी वर येतो.
काय सांगेल? अरे पाणी येतो.
ओके, अच्छी कॉमेडी मारी भाई आपने. ब्लॉगिंग में भी इज्जत निकाल रहे हमारी.
चला चला, इथनच जाऊया.
इथलं इथं जाऊया.
ते ना
तर गायज आता इकडनं आपल्याला जायचंय. अरे वा, गप्पी गप्पी मासे, गप्पी मासे आहेत पाण्यात, गप्पी मासे आहेत.
मासा मासा मासा
मासोता.
व्हिडिओ
चला गाईज, आता आपण जातोय आपल्या हिडन वॉटरफॉलला. तर बघू शकता. ए मगर बिगर येईल रे, पिल्लू आला तर मग मासा समजून उचलायला लागेल तुम्हाला. चला चला चला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
अरे मगर आली भाई. बेडूक मासे आहेत ते, मासे नाहीत. तर चला गाईज, धडपडला. आता जाऊया आपल्या हिडन प्लेसला. हे आपले जोकर सौरभ दादा.
ए, उगाच
सौरभ दादा, काय बोलू शकता आपल्या फॅन फॉलोइंगला?
बरोबर बोलल्यावर काय बोलू मी आता?
बोला ना काहीतरी प्लीज यार.
इज्जतच नाही.
बोलायचंच कॅन्सल.
भाई बोला काहीतरी, तुमच्या बोलल्याने आमच्या जे असे आपल्या सबस्क्रायबरांना काहीतरी मोटिवेशनल सांगा.
महेश मागाशी मला बोलला की आपण जाऊया तिकडे. मी म्हटलं कुठे?
कुठे?
तर ते म्हटले आमच्या इथंच मालघरमध्ये एक असा बघण्यासारखा स्पॉट आहे.
हा.
तर म्हटलं आपल्या इथलं झालं की लगेच तिकडे जाणार आपण.
ओके.
त्यानंतर तिकडची आपल्याला ओळख हे करून देतील
हा, दे नक्कीच.
Mahesh sir.
अरे सर येतो.
Mahesh Mahesh
Mahesh sir, owner of Mahesh Mahadik YouTube channel.
चालेल, आजच यार मला.
Okay भाई, काय लाजतो यार तू? आपण आता काय फर्स्ट टाइम ब्लॉग करतोय, त्यामुळे लाज वाटणारच तुम्हाला थोडीफार.
अरे हा तुमचा हिडन स्पॉट होता.
हा बघा, hidden spot, hidden waterfall, hidden waterfall, hidden waterfall बघा गाईज, हिडन वॉटरफॉल.
ए हा.
पोपट पोपट झाला हिडन
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
वॉटरफॉल बघा आता. अरे, पाणी पिण्यासारखं आहे रे. तर काय बघू शकता, किती शुद्ध पाणी आहे. हे पाणी आपण आता पिणार आहोत. अरे राजाच्या पुत्र नको तिथे. पाणी पियत होता ना मी मंद.